चला चला चला.
9 वाजून 10 मिनिटाला त्यांनी पोलीस स्टेशनला मोटरसायकल नेली 21 तारखेला रात्री. आणि मोटरसायकलमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे होते. त्या गाडीवर बुलेट सांगितलं होतं. त्यांनी काही केलं नाही, चौकशी केली नाही भोपलेची एवढे म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं. आणि सकाळी 7 वाजून 10 मिनिटाला भास्कर केंद्रे काय त्यांचा फोन मलाच आला, महादेव मुंडे कोण आहे? म्हणलं दाजी. मला घरी आहेत का बघ, काय झालं म्हणलं, ते सांग, काही सांगितलं नाही. मी घरी आलो, इथं त्याच्या दाजीला फोन लावला, दाजीचा मोबाईल बंद आला. नंतर मी घरी आलो, तिला खालून विचारलं दाजी कुठे, ती म्हणले तुळजापूरला गेले. म्हणलं हिला काही सांगितलं. मग मी रिटर्न फोन लावला भास्कर केंद्रे, म्हणलं मला कोर्टासमोर आहे. कोर्टासमोर गेलो तर काय बघितल्याच्या नंतर एकदम असं शोकच झालं, पूर्ण कट केलेलं.
ते जे आत्ता फोटो प्रसिद्ध झाले त्या परिस्थितीमध्ये ते होते. आणि तो वाद, ती घटना जे काय घडलं असेल त्याच्या आधी पण काही गोष्टी घडल्या असतील.
त्याच्या आधी दाजीनं प्लॉटिंग घेतलं, शंकर पार्वती नगरमध्ये प्लॉट आहे, ती 25 तारखेला रेस्ट होणार आणि ही घटना झाली आपली 21 तारखेला रात्री. त्याच्यामुळे आपलं थोडा कुणावर डाऊट आला, दाजी कुणासोबत किरकिर नाही, कुणाची NC दाखल नाही, कुणाला शिवीगाळ नाही त्यांची काही. फक्त हिला एकदा म्हणले होते मी की 1.5-2 महिन्याखाली आपल्या परळी सोडून लातूरला जायचे. त्यांनी काय काय होणार आहे म्हणून त्यांनी पक्क सांगितलं, फक्त आपल्याला लातूरला जायचे म्हणून सांगितलं, लातूरला जायचे.
परळी सोडून लातूरला आपल्याला आता कुटुंबाला घेऊन जायचं.
हा, आपल्याला इथं आता आपला व्यवहार चलत नाही म्हणायचे, आपल्याला जायचं इथून, आपल्याला परळी सोडायची. आणि त्या प्लॉटिंगचं म्हणजे गणपतीमध्ये, ते दसऱ्यामध्ये प्रकरण झालं, पण गणपतीमध्ये 10 लाख रुपये देऊन त्या प्लॉटवाल्या मालकाला आलते.
ते 12 गुंठ्याचं ना.
हा, 12 गुंठ्यासाठी. मग आले ना, मग वडिलांसोबत जाऊन इसार पावती करूनच येणार होते, पण वडील म्हणले आमचा गणपतीचा कार्यक्रम आहे, मी काही येऊ शकत नाही. मग त्यांच्या मित्राला घेऊन गेले, रामेश्वर चाटे म्हणून त्यांचा मित्र आहे, आणि ते कसं बबन गीतेसोबत काम करते, त्या दोघांचं एक ठिकाणी काम आहे, रामेश्वर चाटेचं आणि बबन गीतेचं. मग ह्यांना सगळं ह्यांनी जागा चोळ काढला त्यांचा, की हे कुणासोबत राहतो कुणासोबत नाही. आणि हे प्रकरण झाल्याच्या नंतर आम्हाला त्यावेळेस मी बबन गीतेला अडका म्हणून असं सांगितलं होतं की त्यांनीच केलंय. म्हणजे का तर एकदम जीवलग मित्र रामेश्वर चाटे होता यांचा. मग त्याचं नाव घेतलं की बबन गीतेचं तर संवाद येणारच, कारण दोघं एका ठिकाणी काम करते. म्हणजे आम्हाला त्यांनी आमचं माइंड.